जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदात एक बैल असे खटाव महानकेसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये सर्जा व कोनेगावच्या भुंगाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की सर्जाच्या सेमीमध्ये काय घडले, कशामुळे सर्जाचा पराभव झाला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंद केसरी सर्जाची गाडी सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक सहामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व कोणीगावचा भुंगा पब्लिकच्या कडेने देखील खूप सुंदररित्या पळत होता. मात्र कालांतराने तोंडावरती बाजी आणि चेंडू यांच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळे सर्जा आणि कोनेगावच्या भुंगाला थोडक्यासाठी पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि कोनेगावचा भुंगा देखील खूप सुंदररित्या पळाला, मात्र कालांतराने नशिबाने थोडी साथ दिली नाही, त्यामुळे सर्जाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण येत्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.